मित्रांनो, ग्रामपंचायतीमध्ये होणारे भ्रष्टाचार कोणत्या स्वरूपाचे होतात त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, सेव्ह करा, शेअर करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करायला विसरू नका. विकास कामामध्ये भ्रष्टाचार, गटर, पाणी, वीज, बांधकामामध्ये खोटे बिल सादर करणे, अगदी कमी दर्जाचे साहित्य वापर करणे, शासकीय योजनेच्या निधीचा अपहार करणे, प्रधानमंत्री आवास योजना, जल जीवन विकास योजना, अनुदान वितरित भ्रष्टाचार, विविध शिष्यवृत्तीमध्ये गैरव्यवहार, महत्वाचं म्हणजे ग्रामसभेमध्ये फेरफार करणं, त्याच्या कागदपत्रामध्ये फेरफार करणं, खोटे ठराव तयार करणं इत्यादी भ्रष्टाचार ग्रामपंचायतीमध्ये घडतात. त्यासाठी जागृत नागरिकांनी माहिती अधिकाराचा अर्ज ग्रामपंचायतीला करायचा आहे आणि माहिती मागवायची आहे. माहिती मागवल्यावरती जिल्हा परिषद यांच्याकडे, कार्यकारी मुख्य अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करायची आहे. तुम्हाला तफावत सापडलेली कागदपत्र तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब यावरती टाकून द्यायचे आहेत, जेणेकरून भ्रष्टाचारास आळा बसेल. हा व्हिडिओ मॅक्झिमम शेअर करा. Thank you very much. Me doctor Vijay Dighe, माहिती अधिकार पुस्तकाचा लेखक.